नमस्कार, आज आपण दरवाजासाठी खूप छान असे तोरण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे दोन ब्लाऊज पीसचे तुकडे घेतलेले आहेत. यामध्ये आपण गुलाबी ब्लाऊज पीसचा जो तुकडा आहे त्याची पट्टी तयार करणार आहोत तोरणाची. आणि हे जे कापड आहे या कापडाची आपण खाली डिझाईन तयार करणार आहोत. ही गोल्डन कलरची लेस आहे, ती आपण लेस त्यावरती शिवून घेणार आहोत व खूप छान असे दरवाजासाठी तोरण आज तयार करणार आहोत. हे पहा, ही पाच इंचाची आपण पट्टी घेतलेली आहे व याची रुंदी आपण आपल्या दरवाजाच्या मापापेक्षा एक इंच जास्त घेतलेली आहे. आपल्याला हे कापड दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. आणि हे कापड आपले ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले आहे, याचाच आपण तोरणासाठी डिझाईन करण्यासाठी असा आकार आपण कट करून घेत आहोत. हे असे आपण सात ते आठ आकार कट करून घ्यायचे आहेत व त्यानंतरनं याच मापाचे आपण अस्तर कट करून घ्यायचे आहे व आपण तोरण नंतरनं शिवून घेणार आहोत. हे पहा, हे असे आपण आठ तुकडे कट करून घेतलेले आहेत. आपल्याला इथे सहा ते सातच तुकडे लागणार आहेत. तुमच्या दरवाजाची जशी लांबी असेल त्यानुसार तुम्ही हे तुकडे कमी जास्त कट करून घेऊ शकता. हे पहा, हे असे आपण हे घेतलेले आहे. चला तर पाहूया आपण हे तोरण कसे शिवायचे ते. हे अस्तरचे कापड आहे, त्यावर आपण ब्लाऊज पीसचे कापड ठेवायचे आहे व त्याला आपण टीप देऊन घेणार आहोत. आपण हे कापड उलटसुलट करून घ्यायचं आहे व त्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्हाला जर यावरती लेस बसवायची असेल तर तुम्ही यावरती लेस शिवून घेऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून आपण आज हे दरवाजासाठी तोरण तयार करत आहोत. आपल्याकडे असे ब्लाऊज पीस बरेच असतात की जे आपण वापरत नाही, त्याचा असा आपण टाकाऊ टिकाऊ उपयोग करू शकतो. ताटावरचे रुमाल, दरवाजासाठी तोरण, त्याचबरोबर पायपुसणी, मिक्सरसाठी कवर, असे बरेच आपण ब्लाऊज पीसपासून उपयोगी वस्तू तयार करू शकतो. हे पहा, हे असे आपण शिवून घ्यायचे आहे. आपण जे आपले कापड आहे ते अस्तरवरती उलट ठेवून शिवून घ्यायचं आहे व नंतरनं ते सरळ करून त्यावरती दाब टीप देऊन घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने हे आज आपण दरवाजाचे तोरण तयार करणार आहोत. यासाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापड वापरू शकता किंवा चोळीच्या खानाचे सुद्धा कापड आणून तुम्ही खूप छान असे तोरण तयार करू शकता.
यावरती तुम्हाला मणी कुंदन जर चिटकवायचे असतील तेही तुम्ही येथे चिटकवू शकता. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती कवड्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. खूप सुंदर सुंदर असे कवड्यांचे तोरण व ब्लाऊज पीसपासून सुद्धा बऱ्याच प्रकारचे तोरण तयार केलेले आहेत. हे पहा, हे आपण सात ते आठ तुकडे येथे शिवून घेतलेले आहेत. आपल्याला जेवढे तुकडे लागणार आहेत तेवढेच आपण येथे वापरायचे आहेत. ही जी पट्टी आहे ही रुंदीला तुम्ही तुमच्या दरवाजाच्या मापाची घ्यायची आहे, त्याच्यापेक्षा एक इंच जास्त घ्यायची आहे व तिला आपण अशी चारही साईडनी फोल्ड करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सोपी पद्धत आणि सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. मी दरवाजाचे तोरण, त्याचबरोबर ताटावरचे रुमाल, वेगवेगळ्या प्रकारचे पाटा अंथरण्यासाठीचे रुमाल असे बरेच व्हिडिओ दाखवलेले आहेत. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे मोत्याचे दागिने, मोत्याच्या नथी, बांगड्या, कानातले असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्याचीही साहित्यासहित सविस्तर माहिती दिलेली आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. ही पट्टी आपली चारही बाजूने शिवून झालेली आहे. आपण आता तिला दुमडून घ्यायचे आहे व जे आपण दुमडलेलं आहे त्याच्या मधोमध जे आपण या त्रिकोणी पट्ट्या तयार केलेल्या आहेत त्या इथे ठेवून शिवायच्या आहेत. हे पहा, हे असं आपण इथे शिवून घेणार आहोत. याचा आपण अंतर थोडं थोडं घ्यायचं आहे. तुम्हाला जर अंतर समजत नसेल तर तुम्ही दोन दोन तीन तीन इंचाचे अंतरमध्ये सोडून अशी टीप देऊन घ्यायची आहे. टेपने मार्किंग करून जरी तुम्ही या पट्ट्या अशा व्यवस्थित शिवून घेतल्या तरीही खूप छान असे आपले तोरण दिसते. हे पहा, हे असे आपले शिवून झालेलं आहे. आता आपण याला जी लेस आहे आपल्याकडे ती लेस शिवून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लेस वापरू शकता. तुम्हाला जो कलर लेसचा वापरायचा आहे तो तुम्ही येथे वापरू शकता. हे पहा, ही लेस आहे, ही आपण आता येथे बरोबर मधोमध ठेवायची आहे व शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील व तुम्ही अशा टाकाऊतून टिकाऊ बऱ्याच वस्तू तयार करू शकता. हे पहा, हे असे आपण येथे लेस शिवून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस वापरू शकता. आता आपण याला दरवाजाला अडकवण्यासाठी एक नॉड तयार करून घ्यायची आहे व ती आपण दोन साईडला शिवून घेऊया. हे पहा, याला आपण डबल फोल्ड करून हे पट्टी अशी शिवून घ्यायची आहे व ती मधोमध कट करून तोरणाच्या दोन्ही कोपऱ्यांना आपण ही व्यवस्थित असे दुमडून शिवून घ्यायचे आहे. हे पहा, हे असे आपण शिवून घ्यायचं आहे दोन साईडला. तुम्हाला मध्ये जरी शिवायचे असेल तरी तुम्ही मध्ये सुद्धा असे एक पट्टी शिवू शकता. म्हणजे आपण ही नॉड आपल्या दरवाजाला जे हुक असतात किंवा खिळा असतो त्या खिळ्यामध्ये अडकवू शकतो. हे पहा मैत्रिणींनो, हे असे आपल्याला शिवून घ्यायचे आहे. हे आपले असे दरवाजाचे तोरण तयार झालेले आहे. मी लोकरीचे तोरण, त्याचबरोबर कवड्यांचे तोरण, ब्लाऊज पीसपासून वेगवेगळ्या डिझाईनचे तोरण, मणी व लोकर वापरूनसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे असे आपले आपण हे तोरण आता दरवाजाला बसवून पाहूया आपले तोरण कसे तयार झाले आहे ते. या पद्धतीने आपले तोरण असे दिसत आहे. मैत्रिणींनो, आजचा हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.